ग्रँड सेलिब्रेशन झालेलं आहे आपलं हॉलमध्ये, आंबेडकर हॉलमध्ये. काय होतं त्याचं स्वरूप, काय सांगा?
सर, हा जो रेकॉर्ड्स होता आमचावाला, हमारा संविधान हमारा स्वाभिमान, हा सिनियर सिटीजनचा एक वर्ल्ड रेकॉर्ड होता. याच्या आधीचा एक वर्ल्ड रेकॉर्ड होता गुजरातच्या नावाने 2019ला, जो 39 तासाचा तो अहमदाबादच्या नावाने तो रेकॉर्ड होता. तो रेकॉर्ड आम्ही इथे नागपूरला याच वर्षी एप्रिल महिन्यामध्ये 178 लोकांना घेऊन 75 तासांचा हा आम्ही एक नवीन विश्वविक्रम केला.
किती टीम वर्क होतं याच्यामध्ये, कोण कोण पार्टिसिपेट तुमच्या सोबतचे होते, काय सांगा?
ह्या कार्यक्रमाला सतीश अलोने सर आणि अलकाताई वाघमारे यांच्या नेतृत्वात सिनियर सिटीजनचा हा आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड केला होता. आणि आमची जे कॉर्डिनेटरची टीम होती त्याच्यामध्ये अंजली लबरासे, सुनैना खाडे मॅडम, वामन सोनकर, चंद्रकांत पोपट सर, सुनील हिरेखन, अनिल धकाटे सर, रवी हाटेकर सर, ज्योत्स्ना शेट्टे, प्रभुदास फंडे, कल्पना नाईक, नंदिनी वरगट आणि रत्ना पाटील हे असे आमचे ऑर्गनायझर होते.
किती सिंगरनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं तुमच्यासोबत आणि 70 तास जे गायन चाललं त्याच्यामध्ये कशा प्रकारचं गायन होतं, काय सांगा?
178 लोकांनी पार्टिसिपेट केला होता आणि 536 त्याच्यामध्ये सॉन्ग परफॉर्म केलं त्या लोकांनी. आणि हा अजून काय विचारलं मी विसरून गेलो, सॉरी.
त्यांचा प्रोग्राम झालेला आहे याच्यामध्ये आणि 75 वा सॉरी 75 याचा तासाचा रेकॉर्ड तुटलेला आहे. कोणासोबत रेकॉर्ड तोडण्यात आलेला आहे आणि किती जण घेऊन हा तोडण्यात आलेला आहे, किती तासात तोडलेला आहे, काय सांगा?
ॲक्च्युली 2019मध्ये हा वर्ल्ड रेकॉर्ड गुजरातच्या नावावर होता. अहमदाबादमध्ये 29 तासाचा त्यांनी अवॉर्ड रेकॉर्ड केला होता आणि त्याच्यामध्ये 73 पार्टिसिपेंट्स होते. त्यानंतर आम्ही अमरावतीवरून अमरावतीचा रेकॉर्ड कंप्लीट झाल्यानंतर इथे येताना मनीष सरांशी, पवन सरांशी डिस्कस झालं, सोलंकी सरांशी. मग त्यांनी सांगितलं की असं पण आपण रेकॉर्ड करू शकतो. आणि मग आम्ही एक विचार केला की आमचे जे सहकारी, आमचे स्वतःचे ग्रुप आहे, आमचे जे सहकारी आहे, त्यांच्या सहकार्याने आम्ही सिनियर सिटीजनला एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देऊ. आणि त्यासाठी मग आम्ही अनायासे आपल्या भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाले, त्याचं औचित्य साधून मी सरांशी असं बोलून दाखवलं की 75 तासाचा ठीक राहील का? तर हो म्हणे, it's very good, प्लेनमध्ये करू शकता. म्हटलं प्लेनपेक्षा आम्ही दिवस रात्र करूया असं म्हणून आम्ही मग त्याला शेवटचं अंतिम स्वरूप दिलं आणि अंमलात आणला. ते अशा तऱ्हेने आम्ही 75 तासाचा नॉनस्टॉप अवॉर्ड मी आणि माझे सहकारी गायिका अलकाताई वाघमारे दोघांनी मिळून, आमचा स्वतःचा ग्रुप पण आहे SMUG group, त्या ऑर्गनायझर आहे, मी डायरेक्टर आहे. आणि मग सगळ्या ऑर्गनायझर लोकांनी आम्हाला सहकार्य केलं आणि सगळ्यांच्या सहकार्याने आणि आमच्या गायक कलाकारांच्या सहकार्याने आम्ही याला अंतिम स्वरूप दिलं. आणि अशा तऱ्हेने आम्ही 29 तासाचा गुजरातचा अहमदाबादचा रेकॉर्ड आम्ही ब्रेक करून टाकला.
आहे. याच्यामध्ये तुमचा अनुभव कसा राहिलेला आहे, काय सांगा?
अनुभव असा की जो गुजरातमध्ये किती 30 घंट्याचा जो रेकॉर्ड आम्ही तोडला आहे, नागपूरवाल्यांना आम्ही 75 घंट्याचा रेकॉर्ड नॉनस्टॉप केलेला आहे अहोरात्र 3 दिवस. आणि त्याच्या आधी आम्ही 2 वर्ल्ड रेकॉर्ड केलेले होते. परंतु या काळामध्ये जसं आला की संविधानाला आपल्या 75 घंटे पूर्ण झालेले होते. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या मनात एक विचार आला की चला आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. आणि आम्ही सरांसोबत आमचं मनोगत व्यक्त करून या 75 घंट्यांचं त्यांच्यासमोर प्रपोजल मांडलं आणि ते तयार पण झाले. आणि त्या ह्याच्याने आम्ही अगदी 10 मिनिटात निर्णय घेऊन याला होकार दिला आणि 3 दिवसात आम्ही तो नॉनस्टॉप प्रोग्राम सक्सेस केला. आणि आमची जी काही टीम होती, ऑर्गनायझर टीम, त्या लोकांनी सुद्धा आम्हाला साथ दिला. आणि आमचे जे सिंगर्स आहेत ते जे नेहमी आम्हाला साथ देतात त्यांनी सुद्धा हा प्रोग्राम सक्सेस करून दाखवला. तर त्यांचे सुद्धा मी ऑर्गनायझर टीम आणि आमच्या जे गायक लोक आहेत त्यांचं सर्वांचं अभिनंदन करते आणि त्यांना धन्यवाद देते.
आज मेडल आणि सर्टिफिकेट वाटण्यात आले, हे आपल्या अकॅडमीकडनं होते की वर्ल्ड रेकॉर्ड झाले तिकडनंच आलेले?
नाही नाही नाही, हे आमच्या अकादमीकडनं, कारण का जे काही त्यांनी आम्हाला हे केलं, म्हणजे गाण्यामध्ये जे काही केलं त्यांना आम्ही आमच्यातर्फे वर्ल्ड रेकॉर्डचे सर्टिफिकेट्स आणि मेडल दिले.
कुठल्या कुठल्या सिटीमधनं आलेले होते का?
जास्तीत जास्त नागपूर, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर इथनं लोक आले आणि जवळपास 178 गायक होते. त्यापैकी नागपूरचे सर्वात जास्त गायक होते. अमरावतीवरून काही 10-15 गायक, साकोली, वर्धा, चंद्रपूर म्हणजे असे असे गायक येऊन गेले.
की एक असं औचित्य आहे की एक आणखी रेकॉर्ड बनवण्याच्या मार्गावरती आहे. कुठला रेकॉर्ड आहे आणि त्यामध्ये किती सिंगर राहणार आहे, तर कसा कसा प्रकारचा प्लॅटफॉर्म आहे, काय सांगा?
आमचा येत्या 2 महिन्याच्या काळात म्हणजे नोव्हेंबर पर्यंत एक दुसरा एक वर्ल्ड रेकॉर्ड घ्यायची इच्छा आहे आणि ती पूर्ण होईल असंही मला वाटत आहे. जसं आता आम्ही 75 घंटे, 180 अवर्स आणि 175 घंट्यांचे जे 3 रेकॉर्ड्स केले, 401 घंट्याचा सुद्धा अमरावतीला रेकॉर्ड झाला. पुढे आम्हाला त्याच्यापेक्षा जास्त घंट्याचा रेकॉर्ड करता येईल अशी आमची अपेक्षा आहे आणि ती आम्ही पूर्ण करू.
किती सिंगर घेऊन हा करणार आहात आणि कोण कोण ऑर्गनायझर राहणार आहे, कशा पद्धतीचं रूपरेखा आहे याची काय?
मनीष फाउंडेशनमध्ये आतापर्यंत जी काही आमची ऑर्गनायझर टीम आणि कोऑर्डिनेटर्स होते ते सरांनी चांगल्या प्रकारे एक ती टीम आमची बनलेली आहे आणि पुढे जे काही आम्ही वर्ल्ड रेकॉर्डचे प्रोग्राम घेऊ तीच टीम आम्हाला शेवटपर्यंत साथ देईल आणि आम्ही मनीष फाउंडेशनतर्फेच हे प्रोग्राम आम्ही घेत राहू. त्याच्यामध्ये जवळपास आता जसे 401 मध्ये आम्हाला 300 350 सिंगर्स होते, 501 मध्ये होऊ शकतात आम्हाला 400 450 सिंगर्सचा सुद्धा हे करावं लागेल.
तर
याच्यामध्ये कशा प्रकारचे गाणे राहणार आहे? मराठी राहणार, हिंदी, कशा प्रकारचे गाणे राहील, काय राहील?
हा, जसं आता आम्ही एक मल्टी प्रोग्राम जर घेत आहोत तर त्या मल्टी प्रोग्राममध्ये आम्ही मराठी, हिंदी, अभंग जे काही असतील ते ठेवू शकतो. परंतु जर आम्ही मल्टी प्रोग्राम जर नाही घेतला आणि कुठल्या एखाद्या विशिष्ट गायकांवरच समजा फोकस केलं तर आम्ही त्याच गायकांचे गाणे, मग ते डुएट असो, सिंगल्स असो किंवा कुठलेही असो, त्याच गायकांवर आधारित ते आम्ही गाणे घेऊन तो वर्ल्ड रेकॉर्ड पूर्ण करू. पण जर आम्हाला मल्टी घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये आम्ही डान्स, गाणे, संगीत हे सर्व काही ठेवू आणि त्या प्रकारे तो आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड करू.
वर्ल्ड रेकॉर्ड बनवणार फक्त तुमचं गाण्यांचंच आहे की त्याच्यामध्ये डान्सही राहणार आहे?
नाही नाही, मी आता जसं तुम्हाला बोलली की जर आम्हाला मल्टी प्रोग्राम घ्यायचा असला तर त्याच्यामध्ये गाणे, संगीत, डान्स हे सर्व येईल.
आपण
पण विशिष्ट समजा गाण्यांचाच प्रोग्राम जर घ्यायचा असला आणि विशिष्ट एका गायकांवरती जर घ्यायचा असला तर तो आम्ही तेवढे घंटे, किती घंट्याचा तो घ्यायचा आहे त्याचं पहिले हे करून नंतरच तो आम्ही प्रोग्राम घेऊ.
असं विचाराधीन राहिलं की एकाच सिंगरवर आपण गाणे म्हणायचे आहे तर कुठला सिंगर तुमच्या आवडीने तुम्ही पकडाल?
असं काही नाही आहे. सिंगर्स अनेक चांगले आहेत. मोहम्मद रफीजी चांगले आहेत, मुकेशजी चांगले आहेत, किशोर कुमार चांगले आहेत, लता मंगेशकरजी चांगले आहेत, आशा भोसले. विशिष्ट म्हणजे एकावर आपण नाही करू शकत, मल्टी पण ठेवू शकतो. पण जर म्हणायचं झालं, जसं आता आम्ही क्लासिकल सॉंग्स म्हणतो आशा भोसलेचे, आम्ही आशा भोसलेवर पण प्रोग्राम ठेवू शकतो, लता मंगेशकर त्याच्यावर सुद्धा ठेवू शकतो. आता जसं अमरावतीवाले किशोर कुमारवर घेत आहेत ना प्रोग्राम, तर ते कुठल्याही एका गायकांवर घेऊ शकतो. याच्यात आपण असं म्हणू शकत नाही की हा गायक असा की तो गायक तसा. कुठलाच गायक कमी नाही, सर्व गायक सर्वच चांगले, कुठल्याही एका गायकावर आम्ही प्रोग्राम घेऊ शकतो.
नाही, गायकाचा प्रश्नच नाही आहे. गायकाचा प्रश्न नाही आहे. विशिष्ट एक रेकॉर्ड बनवायचा असेल, कुठल्याही गायकाने गायलेले 1000 पेक्षा जास्त गाणे गायलेले आहेत, असे कुठला गायक आहे जे तुमच्या पसंतीने घ्यायचं असेल तर घेऊ शकतो?
ओके. हा, आमच्या पसंतीने आम्ही रफी साहेबांचा घेऊ शकतो, ज्यांनी 1000च्या वरती गाणे गायलेले आहेत, त्यांचा पण रेकॉर्ड बनवू शकतो. म्हणजे माझ्या मतानुसार सुद्धा मोहम्मद रफी साहेबांचा एक आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड करू शकतो. लता दीदींचा सुद्धा करू शकतो, त्यांनी सुद्धा 1000च्या वरती गाणी गायलेली आहेत, त्यांच्यावरती सुद्धा आम्ही एक रेकॉर्ड करू शकतो.